जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे चाळीस. देहबुद्धीचं ज्ञान आठवावं लागतं, आत्मबुद्धीचं ज्ञान सहज स्फूर्तिरूप असतं. एक प्रोफेसर श्री महाराजांना म्हणाले, मी पुष्कळ अभ्यास करतो, पण आपण जे सांगता त्यातली सहजता मला येत नाही. असं का व्हावं? श्री महाराज म्हणाले, याचं उत्तर अगदी सोपं आहे. तुम्हाला आठवून सांगावं लागतं. रामकृपेनं मला तसं आठवून सांगावं लागत नाही. देहबुद्धीचं ज्ञान स्मृतीवर अवलंबून असतं, तर आत्मबुद्धीचं ज्ञान स्फूर्तिरूप असतं. पहिलं आठवावं लागतं, तर दुसरं आपोआप स्फूर्त. ही होती आठवण क्रमांक एकशे चाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे एक्केचाळीस. भोजन दक्षिणा भिजवून का द्यायची? श्री महाराजांना एकानं प्रश्न विचारला की भोजनाची दक्षिणा भिजवून का बरं देतात? श्री महाराज म्हणाले, याची कारणं दोन. एक, आपल्या हातून झालेलं अन्नदान रामकृपेनं झालं, असाच योग वरचेवर यावा या भावनेनं मन प्रसन्न होऊन जे आनंदाश्रू येतात त्यांच्यामध्ये दक्षिणा भिजवून देतात. आणि दुसरं, माझ्या हातून अन्नदान झालं हा अभिमान न कळत येतो, तो मी या पाण्यानं धुवून टाकीत आहे, या भावनेनं द्रव्य भिजवून देतात. देणाऱ्याचा अभिमान द्रव्याला हमखास चिकटतो, द्रव्य घेणाऱ्यास तो बाधक होऊ नये म्हणून पाणीमध्ये ठेवलंय. ही होती आठवण क्रमांक एकशे एक्केचाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे बेचाळीस. संत मायेशी कसे वागतात? एका भक्तानं विचारलं, महाराज, संत मायेशी कसे वागतात? श्री महाराज म्हणाले, समुद्रात एखादा ओंडका पडला तर लाट आली की तो वर जातो आणि ती खाली गेली की तो खाली जातो. समुद्र कितीही खवळला तरी आपण त्यात बुडणार नाही खास, अशी त्यास खात्री असते. त्यामुळे तो अगदी निर्धास्त असतो. हे जसं तसंच संत मायेशी वागतात. अथवा समजा एक मोठा तलाव आहे. दुपारच्या वेळी आपण त्याच्या काठावरून चालत आहोत. आपल्याबरोबर आपली सावली पाण्यातून चालतीये. सावली पाण्यातून चालली तरी आपण बुडलो असं काही आपण समजत नाही किंवा भीतही नाही.
प्रापंचिक माणूस या सावलीस खरं मानतो आणि पाण्यात मी बुडतो असा आरडाओरडा करून तरण्यासाठी धडपड करतो. सावली जशी खरी नाही तशी माया पण खरी नाही अशी संताला पूर्ण खात्री असते. म्हणून मायेच्या आघातानं तो गडबडून किंवा घाबरून जात नाही. ही होती आठवण क्रमांक एकशे बेचाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे त्रेचाळीस. आर्ताच्या हाकेला धावून जाता यावं म्हणून देव उभाच असतो. एका भक्तानं प्रश्न विचारला की आपल्याकडे देवळामध्ये भगवंताच्या मूर्ती बहुधा उभ्या असतात, त्या बसलेल्या का नसतात? श्री महाराज म्हणाले, एखाद्या आर्त भक्तानं हाक मारल्यावर बसलेला उठेपर्यंत सुद्धा जो क्षण लागतो तोही लागू नये म्हणून सर्व मूर्ती उभ्याच असतात. दुर्दैवाची गोष्ट अशी की आर्त स्वरानं भगवंताला हाक मारणारे भक्तच क्वचित आढळतात. ही होती आठवण क्रमांक एकशे त्रेचाळीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.